तर मित्र इकडे नाश्तामध्ये आहेत ना आपला स्पेशल मुंबईचा जो पिझ्झा बोलतो ना आपण, तो वडापाव आहे इकडे. अनिकेत पण बोलतो की बा यांचा बाप्पा आजच गेला आहे है ना, पण पूर्ण गणपती बाप्पा बाराशे करूनच जाणार आवड. तर चला मित्र, आता फायनली ना भजनाला आपण सुरुवात करणार आहोत. आता आपला सेकंड लास्ट भजन आहे, अजून एक भजन बाकी आहे, तो आपले साखरकर म्हणजे आपल्या भावकीकडेच आहे ना. लास्ट तू आहेस का ना लास्ट भजनाला? झाला तुझा बाप्पा गेला म्हणजे झाला, आहेस ना आहेस ना आहे. तर मित्र हा आपल्या रोहिदास बंधूचा वाडे यांचा घर आहे आणि आज त्यांच्या इथे भजन आहे. आता गौरी गणपती गेलेत, हा त्यांचा बाप्पा आहे. आपला बाप्पा आहे ना लास्ट ब्लॉग मध्ये राहिला होता इथला व्हिडिओ करायचा, त्यामुळे खास करून करतोय. हे इकडे आपले बुवा बसलेत, आपले बाबा किल्लेकर. तर सगळं आपले यंग जनरेशन आता भजनाला बसले. तिकडे गाण्याचं आज आगमन झालंय, गणपती विसर्जन झाल्यावर गाण्याचं आगमन झालंय. हो, खास करून आज त्याच्या इथे भजन आहे ना घरी, त्यामुळे तो आलेला आहे. इकडे सगळी आपली तयारी चालू आहे. आता सर्व नाले वगैरे आपले नाली चढवतील आणि मग आपल्या भजनाला स्टार्ट करायचे. हे आपले बुवा आहेत ना, त्यांचे सुपुत्र आहेत. बाबू नाव काय तुझं? वंश. वंशाचा दिवा आहे साटविलकरांचा वंश. अनिकेत पण बोलतो की बा यांचा बाप्पा आजच गेलाय है ना, पण पूर्ण गणपती बाप्पा बाराशे करूनच जाणार. आवड खूप आहे. तो बसलाय कुठं बघा किती आवड आहे. भजन करा गण, भजन करा गण.
तर चला मित्र, आता ना आपली पहिली बारी झाली नाही, आता ब्रेक आहे. आता आपण नाश्ता वगैरे करून घेऊया. नाही जलसा असेल जलसा. आता काय बघूया यांच्या इथे खायला. चहा देणार आणि काहीतरी अजून देणार. हे बोलतात खारी बटर देणार, खारी बटर.
फोडणीचा भात, फोडणीचा भात, फोडणीचा भात आहे.
हा तर मित्र इकडे नाश्तामध्ये आहेत ना आपला स्पेशल मुंबईचा जो पिझ्झा बोलतो ना आपण, तो वडापाव आहे इकडे. चला आपण नाश्ताचा आणा. उद्धव चार पाच खा. तू काय लाजतेस? घे घे माझा घे. चला बघूया नाश्त्यामध्ये काय. वडापाव. अरे पाव काय आहे? आयला पाव कुठं? चला चला घ्या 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 घ्या, चार पाच घे मला. चला घ्या वडापाव घ्या, वडापाव घ्या.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मामा की.
रघुनायका मागणे आता जय जय रघुवीर समर्थ. समर्थासी सेवका वक्र पाये असा सर्व भूमंडली कोण आहे. दयाची लावण्य त्रिलोकतीने रामदासाभिमाने. जय जय रघुवीर समर्थ.